आम्ही शोषित आणि पीडित लोकांना आमच्या पक्षात सामावून घेतलंय, हे वक्तव्य आहे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांचं. मोठा भाऊ आणि लहान भाऊ या वादानंतर आता Nana Patoleंनी पुन्हा एकदा उबाठा आणि sharad pawar गटाला डिवचले. लोकसभा निवडणुकीत राज्यात सर्वात जास्त जागा मिळाल्यानंतर Nana Patoleंनी महाविकास आघाडीतील मित्रपक्षांना डिवचणं सुरू केलंय. त्यामुळे महाविकास आघाडीतील अंतर्गत वाद पुन्हा एकदा प्रकर्षाने चव्हाट्यावर आले. तर लोकसभेच्या निकालानंतर Nana Patole आणि काँग्रेसने महाविकास आघाडीमध्ये वर्चस्वाची लढाई सुरू केली आहे का? शोषित आणि पीडित असे शब्द वापरून ते उबाठा आणि sharad pawar गटाला कमीपणा दाखवू इच्छितात का? आणि Nana Patoleंच्या या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीत ठिणगी पडणार का? या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात काँग्रेसला सर्वाधिक म्हणजे 13 जागांवर विजय मिळाला. मात्र निकाल जाहीर होताच काँग्रेसने आता महाविकास आघाडीमध्ये दबाव तंत्राचा वापर सुरू केल्याचं दिसतंय. Nana Patole नेहमीच आपल्या विधानांमुळे चर्चेत असतात. लोकसभा निवडणुकीत राज्यात सर्वाधिक जागा जिंकल्यानंतर हुरळून गेलेल्या Nana Patoleंनी मित्रपक्षांना डिवचण्याची मालिका सुरू केली. Nana Patole सध्या राज्याच्या दौऱ्यावर आहेत. अशाच एका दौऱ्यावर असताना त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की उबाठा आणि sharad pawarांचा पक्ष भाजपने फोडलाय, तरीही आम्ही अशा शोषित आणि पीडित लोकांना सामावून घेतलंय. हे आमचं काम आहे. अजूनही आमची हीच भूमिका आहे. महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही निवडणुका लढवू, असं म्हणत त्यांनी उबाठा आणि sharad pawar गटाला चिमटा काढलाय. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून पटोलेंनी आतापर्यंत मित्रपक्षांना टोचणारी अनेक वक्तव्य केली. सर्वात आधी त्यांनी विधानसभेला 150 जागा जिंकण्याची घोषणा केली. त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस मोठा भाऊ असल्याचा दावा करत लहान भावांनी लहान भावांसारखं वागावं असा खोचक टोला त्यांनी उबाठा गटाला लगावला. आणि आता उबाठा आणि sharad pawar गटाला थेट शोषित पीडित अशी उपमा देत पटोलेंनी मित्रपक्षांना कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न केलाय. यावर Nana Patole लहान आहेत असं म्हणत संजय राऊतांनीही त्यांना जोरदार चिमटा काढला. त्यामुळे महाविकास आघाडीतील ही वर्चस्वाची लढाई पुन्हा एकदा प्रकर्षाने पुढे आली. दुसरीकडे एका कार्यकर्त्याने चक्क Nana Patoleंचे चिखलाने माखलेले पाय धुतल्याचा व्हिडिओ माध्यमांवर व्हायरल झालाय. Nana Patoleंनी सोमवारी अकोला जिल्ह्यातील वाडेगाव इथे गजानन महाराजांच्या पालखीचे दर्शन घेतले. यावेळी ज्या ठिकाणी पालखी थांबली होती त्या चिंचोळकर विद्यालयाच्या मैदानाच्या प्रांगणात पावसामुळे प्रचंड चिखल झाला होता. त्यामुळे Nana Patoleंनी चिखलातूनच मार्ग काढत पालखीचं दर्शन घेतलं. त्यानंतर तिथून ते आपल्या गाडीजवळ परत आले. यावेळी एका कार्यकर्त्याने Nana Patoleंचे चिखलाने माखलेले पाय धुतले. यावरून Nana Patoleंवर जोरदार टीकाही करण्यात येते. या कृतीमुळे Nana Patole काय सिद्ध करू पाहत आहेत असा सवाल राजकीय वर्तुळात उपस्थित करण्यात येतोय.
गेल्या काही वर्षात काँग्रेसची देशभरात वाताहत झाली. हिंदू विरोधी भूमिका, जातपात आणि भावनिक राजकारण यामुळे काँग्रेस सध्या अस्तित्वाची लढाई लढतीये. शिवाय मागच्या काही दिवसात राज्यात काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांनी पक्षाला रामराम ठोकलाय. यासाठीही राज्याचं नेतृत्व म्हणजेच Nana Patole जबाबदार असल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे पटोलेंच्या नेतृत्वावर कायमच प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. दरम्यान आता लोकसभेच्या विजयाने अतिउत्साहित झालेले Nana Patole uddhav thackeray आणि sharad pawarांना डावलू पाहतायत का आणि आपल्या वादग्रस्त वक्तव्यांनी ते महाविकास आघाडीमध्ये वर्चस्व प्रस्थापित करू इच्छितात का, असे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. तुम्हाला काय वाटतं, पटोलेंच्या अशा वक्तव्याने महाविकास आघाडीत ठिणगी पडणार का आणि लोकसभेच्या विजयाने हुरळून गेलेली काँग्रेस विधानसभेत मित्रपक्षांशी मनमानी करणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.